या प्रस्थापितांना दाखवून देणार आहे की ही जनता लो लोकवर्गणी करून चांगल्या माणसाला, स्वच्छ माणसाला निवडून देऊ शकते.
आणि केवळ आंदोलनच केलेले नाही तर तुरुंगवासही भोगलेला आहे. वेगवेगळ्या गोष्टीसाठी आमचा खर्च ते भागवत आहेत.
पाण्यासारखा पैसा महापालिकेमध्ये मी काही खर्च करणार नाही.
chhatrapti sanbhajinagar महानगरपालिकेला आता जर पाहिलं आपण तर अवघे फक्त पाचच दिवस अ, प्रचाराचे अ, बाकी आहेत. त्यामुळे प्रत्येक पक्षाकडून जे आहे तर जोरदार अ, ब- प्र- फेऱ्या असतील किंवा मंत्र्यांची सभा जी असते या काढण्यात येत आहे. यामध्ये आपण जर भारतीय कम्युनिस्ट पक्ष सुद्धा म- मैदानात आहे, अ, त्यासुद्धा आपण या सगळे पक्ष होतं की भारतीय कम्युनिस्ट पक्ष हा जुना पक्ष आहे आणि यांनी अ, सध्या मी सध्या उभा आहे अ, प्रभाग क्रमांक तेवीस आहे आणि या तेवीस क्रमांकाचे उमेदवार भारतीय कम्युनिस्ट मधुकर खिल्लारे आपल्या सोबत आहेत. दादा, काय सांगाल, काय असे मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहात?
सर्वप्रथम तर आम्ही भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं ही निवडणूक लढवत आहोत. हा निवडणूक लढवण्याचा मागचा उद्देश असा आहे की ही निवडणूक मी लोकप्र जनतेच्या मदतीमुळं, जनतेचे पैसे आम्हाला दिलेले आहेत आणि त्या पैशावरून म्हणजे लोकवर्गणीतून ही निवडणूक लढवत आहे. मुद्दा असा आहे की या निवडणुकीमध्ये जे प्रस्थापित लोक आहेत त्यांना चॅलेंज देण्यासाठी आणि आम्ही जे काही काम केलेलं आहे, विशेषतः गोरगरिबांच्या घराचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, हे गंभीर मुद्दे घेऊन आम्ही निवडणूक लढवत आहे. आणि हे या प्रस्थापितांना दाखवून देणार आहे की ही जनता लो लोकवर्गणी करून चांगल्या माणसाला, स्वच्छ माणसाला निवडून देऊ शकते, ही भूमिका आम्ही घेतलेली आहे.
हा, हे हे वाक्य काय? वोट भी दो और नोट भी दो, एक रुपया मागताय तुम्ही आणि मतदान पण मागताय.
हो, म्हणजे आम्ही सर्वसामान्यासाठी, गोरगरिबांसाठी काम करतो. माझ्याकडे कुठला पैसा नाही आहे आणि मग निवडणूक तर लढवायची आहे, पैसा जर नसेल तर त्या निवडणुकीचा आणायचा कुठून? म्हणून मी लोकांमध्ये गेलो, चर्चा केली की तुम्हाला जर वाटत असेल माझ्यासारखा कार्यकर्ता महापालिकेत जावा, परंतु माझ्याकडे पैसा नाही, तर लोकांनी मला भरभरून मदत केली. अगदी सर्वसामान्य माणसापासून लोकांनी मदत केली, जी पाहिजे ती मदत केली. आणि ते म्हणाले की सर, तुमच्यासारखा माणूस जर महापालिकेत गेला तर निश्चितच महापालिकेमध्ये आणि जे काही प्रश्न असतात ते प्रश्न तुम्ही सोडवू शकता, आणि म्हणून आम्ही लढू लागलो.
प्रश्न तुम्ही सोडू शकतात, मात्र सर्वात महत्त्वाचा विषय आपण तुम्ही अनेक आंदोलनं जी होती या ठिकाणी अतिक्रमणासाठी या ठिकाणी प्रभागात प्रभागात करण्यात आलेली होती, याचं मतात रूपांतर होईल असं वाटतं?
अपेक्षा तर आहे आणि वाटत आहे की नक्कीच आम्ही ज्यांच्यासाठी आतापर्यंत काम केलेलं आहे, आंदोलन केलेली आहे आणि केवळ आंदोलनच केलेले नाही तर तुरुंगवासही भोगलेला आहे. मला पूर्ण विश्वास आहे की कितीही प्रलोभनं मिळाली तरीही या भागातील म्हणजे जय भवानी नगर आणि विश्रांतीनगर भागातील जे दोनशे अडीचशे घरं आमच्या आंदोलनामुळे वाचले, दहा वर्ष त्यांना कुठलंही भाडं न भरता स्वतःच्या घरात राहण्याची सोय मिळाली. आणि जेव्हा शेवटी ही घरं मागच्या वर्षी पाडले गेली त्यानंतर पुन्हा एकदा हा प्रश्न इतक्या मोठ्या प्रमाणात ऐरणीवर आला की कोणी आंदोलन केलं आणि कसं काय हे झालं सगळं. आणि मग लोकां
पण हे, हा, एकमेव आंदोलनच नाही, त्यांच्याकडे लाडकी बहीण योजना आहे, अनेक त्यांच्या योजना आहे सरकारी ख- म्हणजे ती योजनेत प्रत्येक सांगतात की लाडकी योजना आम्ही काढली, सगळ्या त्यांना देवाभाऊ त्यांच्याकडे आहे. असं तुमच्याकडे काय असं महत्त्व ते तुम्ही मांडू शकता आणि तुम्हाला मतदान देतील म्हणून लोक त्यांच्याकडे मांडण्यासारखं खूप काही आहे सत्ताधाऱ्यांकडे.
हे सगळं जरी असलं तरी आम्ही आतापर्यंत केलेलं काम आहे, लोकांसाठी उभा केलेला संघर्ष आहे, आमच्या आंदोलनाची ताकद आहे. आणि शिवछत्रपती शाहू फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जिजाऊ, सावित्रीमाई फुलेंच्या विचारांची ताकद आहे आणि त्याच्यावर आम्हाला वाटतं आम या इथल्या कष्टकरी लोकांचा विश्वास देखील आहे. कारण की जसा गेल्या अनेक वर्षात त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे, मला असं वाटतं की ज्या पद्धतीने ते आम्हाला सपोर्ट करतायत, वेगवेगळ्या गोष्टीसाठी आमचा खर्च ते भागवतायत, तर मला नक्की विश्वास आहे की त्यांची दृढ त्यांचा दृढ विश्वास आहे की त्यांना आम्हाला निवडूनच द्यायचं आहे आणि पूर्ण विश्वास आहे आम्ही निवडून येणार म्हणून.
आता तुम्ही, अ, म- तुम्ही आता दारोदारी जाताय, मतदान मागताय आणि तुम्ही एक रुपया सुद्धा मागते, मत दे- मत पण द्या आणि एक रुपया पण द्या, कसा रिस्पॉन्स होतो, कसा अनुभव येतो त्या ठिकाणी?
म्हणजे आम्ही असं पैसे घेऊन म- असं मागितलंच नाही आम्ही तसं. हा आम- हा पण सगळे लोक चांगला प्रतिसाद देतात. आम्ही पण
काय समस्या आहे तुमच्या अशा प्रभागातल्या ज्या क्या?
खूप समस्या आहेत. पाणी नाही, टँकरचं पाणी आहे. आता दोन दिवस झाले टँकर अजून आलेलंच नाहीये. प्यायचं पाणी नाही आम्हाला, रस्ते बरोबर नाही, सीसीटीव्ही कॅमेरे पाहिजे, मुलं याची महिलांची सुरक्षा पाहिजे आणि सर हे सगळं करू शकतील आमच्यासाठी, म्हणून आम्हाला सरांनाच निवडून आणायचं आहे. आमची तर हीच इच्छा आहे, सरच निवडून यावं म्हणून.
नक्कीच चांगलं आहे. अ, मात्र सर्वात महत्त्वाचं जर पाहिलं आपण तर अ, या ठिकाणचे जे आमदार जे आहेत प्रदीप जयस्वाल मंत्री सुद्धा आहे, ते ते स्वतः सांगतात की जलदूत आहेत ते आणि ते पाण्याची समस्या सोडतील म्हणून, असं वाटतं जलदूत आहेत ते?
नाही नाही आतापर्यंत सोडवली असते ना मग ते पूर्ण कॉर्पोरेशनमध्ये आतापर्यंत त्यांचीच सत्ता होती.
खोटी उपमा आहे ना.
हां, त्यांचीच सत्ता होती, पण त्यांनी तसं काही सोडवलेलं नाही. आता इथून पुढेही सोडवतील याची काही शक्यता नाही आहे. आणि पाण्याचाच प्रश्न नाही, जनतेचे इतरही जे काही प्रश्न आहेत त्याही प्रश्नाकडं त्या पूर्ण सत्तेचंच यांचं सुद्धा त्याच्यामध्ये दुर्लक्षच आहे, त्याच्यामुळे हे प्रश्न सोडवू शकत नाही.
बरं, अनेक अ, या ठिकाणी अ, मा- माध्यमावर जर पाहिलं अनेक या अ, विश्रांती नगरच्या घटना ऐकू येतात, कारण की बऱ्याचशा बऱ्याचशा समस्या असतात. अशा कोणत्या समस्या आहेत ज्या झाल्याच नाहीये?
या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न आहे. पाण्यासाठी प्रचंड लोकांनी संघर्ष केलेला आहे. टँकरसाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या माध्यमातून आम्ही आंदोलनं केलेलं आहे. एक आमची पहिली मागणी अशी आहे, माझ्या जाहीरनाम्यामध्ये मी ते मांडलेलं आहे की या ठिकाणी आम्ही मी जर निवडून आलो तर या भागाला टँकरमुक्त करेल, कारण पाण्याचा प्रश्न आहे. टँकरखाली एक छोटंसं बाळ या ठिकाणी चिरडून वारलेलं आहे, एक आजी टँकरखाली चिरडून वारलेली वारलेली आहे आणि म्हणून आम्हाला पाण्याचा मुद्दा गंभीर आहे. दुसरा एक प्रश्न आहे की या परिसरामध्ये अ, काही अ, नशेखोऱ्यांचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे, तो एक फार गंभीर अ, मुद्दा आहे, तर त्याच्यासाठी सुद्धा आम्ही काम करणार आहोत. वेगवेगळे प्रश्न घेऊन आम्हाला अ, लोकांमध्ये जायचं आहे आणि लोकांचे प्रश्न सोडवायचे आहे, कारण मी जनतेचा सेवक म्हणून अ, निवडणूक लढवतो आहे. मी काही धनदांडग्याचा जे निवडणूक पाण्यासारखा पैसा महापालिकेमध्ये मी काही खर्च करणार नाही. मी जे लोकांनी मला पैसा दिला त्या पैशाचा योग्य वापर करणार आणि निवडून जर आलो तर त्यांचे पहिले जे काही आहे ते प्रश्न सोडवणार.
बरं, अ, भारतीय कम्युनिस्ट पक्ष म्हणलं की तर तर गल्ली ते दिल्ली मोर्चे मोठ्या प्रमाणात तुमचे असतात, मात्र सत्तेत तुम्ही कमी पडतात, याचं कारण काय?
अ, खरं म्हणजे पैसा, आता आपण जे काही बघतो आहे राजकारण, तर पैशाचं राजकारण आहे आणि भारतीय कम्युनिस्ट पक्ष सर्वसामान्य कामगार, गोरगरीब, दलित, विद्यार्थी, कष्टकऱ्यांचा पक्ष आहे आणि तो पक्ष जेव्हा संघर्ष करतो तेव्हा तो काही पैशाचा विचार करत नाही आणि त्यामुळं अ, कदाचित भारतीय कम्युनिस्ट पक्षाकडं जास्त पैसा नाही आहे आणि म्हणून निवडणूक लढवणं अ, ते जरा कमी आहे. तरी पण या म-, सगळ्या याच्यामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्ष, अ, म, जी आप-, जशी आपली ताकद आहे त्या ताकदीनुसार तो निवडणूक लढवत आहे.
तर तुमची अशी गोष्टी म्हणता येईल ना की, अ, मनसेचं कसं आहे, राज ठाकरेंचं भाषण असतं, मोठ्या प्रमाणात गर्दी जमते, मात्र ते रू-, मतात रूपांतर होत नाही. तसं तुम्हाला दिसतंय का आंदोलन मोठी निघतात मात्र त्याचं मतात रूपांतर होत नाही?
नाही नाही, यावेळेस आम्हाला पूर्ण विश्वास आहे की काय झालेलं आहे, ह्या गेल्या म्हणजे दोन हजार चौदा पासून जे मोदींचं आणि बाकी भाजपचं सगळं शासन आहे गली ते दिल्लीपर्यंत, तर असं लक्षात येते की लोक ह्या सगळ्या यांच्या कारभाराला कंटाळलेले आहेत. तुम्ही मगाशी म्हणाला लाडकी बहीण या सगळ्या योजना, परंतु खरोखर त्याचा फायदा महिलांना मिळत नाहीये आणि त्यांचे म्हणजे फक्त पंधराशे रुपये टाकून काय होणार आहे? त्यांचे जे रोजचे प्रश्न आहे, महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न इतका ऐरणीवर आहे, त्याबद्दल आमचे कोणतेच भाजपचे आमचे जे मुख्यमंत्री आहेत एक ब्र काढायला तयार नाही आहेत. तर मला असं वाटतं की लोक कंटाळलेले आहेत आणि नक्की ते नवीन चेहरे शोधत आहेत, खरोखर काम करणारे, अभ्यासू, संघर्ष करणारे लोक शोधत आहेत. तर नक्की नक्की.
नक्कीच नक्कीच लोक नवीन नवीन चेहरे शोधत आहेत. मला शेवटचा प्रश्न तुम्हाला हाच आहे, काय असा महत्त्वाचा मुद्दा जो आहे त्याला तुम्ही घेऊन पुढे जाणार आणि तुम्ही सोडणार आहात जर तुम्ही निवडून आलात तर?
पाणी या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. पाणी हा लोकांच्या, महिलांच्या, आता आमच्या भगिनी जे आहेत तर त्यांना पाणी नाही, त्यांच्या डोळ्याला पाणी आहे परंतु नळाला पाणी नाही आणि म्हणून त्यांचे डोळे, अ, पुसण्याचं काम मी जर निवडून आलो तर त्यांचे डोळे पुसण्याचं काम पहिल्या प्रयत्नामध्ये करणार आहे. आणि आमचा प्रयत्नच तो आहे की जोपर्यंत या वार्ड टँकरमुक्त होत नाही तोपर्यंत आम्ही संघर्ष करत राहणार. आतापर्यंत आम्ही बाहेर संघर्ष करत होतो, आता महापालिकेमध्ये सभागृहामध्ये संघर्ष करणार. या सर्व परिसरातील जय भवानीनगर, विश्रांतीनगर जो परिसर आहे त्या परिसरातल्या महिलांच्या डोळ्याचं पाणी आम्ही पुसणार आहे नळाद्वारे पाणी देऊन.
नक्कीच आपण जर पाहिलं तर या, अ, जे, अ, प्रभाग क्रमांक तेवीस आहे महानगरपालिका एकंदरीत जर पाहिलं तर पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. तिथल्या नागरिकांच्या डोळ्याला पाणी आहे मात्र नळाला पाणी नाही, अशी परिस्थिती, अ, सध्या चित्र ज्याला पाहायला मिळते. मात्र जर संधी जर भारतीय कम्युनिस्ट पक्षाला दिली तर हा प्रश्न नक्की सोडू असा देखील विश्वास या ठिकाणाहून, अ, पक्षाकडून करण्यात आलेला आहे. मात्र येणारी वेळच काय ते वेळ ठरवेल नेमका गु-, विजयाचा गुलाल कुठे पडेल. प्रोटोकॉल मी देवराज, chhatrapti sanbhajinagar.